75,000 रुपयांच्या लाचेची मागणी, अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. इचलकरंजी भूमी अभिलेख कार्यालयातील प्रकार उघडकीस आलाय. तक्रारदार यांनी त्यांच्या मालकीच्या प्लॉट्सचे सागलीकरण करण्यासाठी अर्ज सादर केला होता. या प्रक्रियेसाठी संबंधित अधिकारी दुष्यंत कोळी यांनी तक्रारदाराकडून 75,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिल्यानंतर या प्रकरणाची पडताळणी करण्यात आली. पडताळणीत नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांनी जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातून मंजुरी घेण्यासाठी लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली. आरोपी कोळी याला न्यायालयात हजर केले असता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक बापू साळुंके व त्यांच्या सहकार्यांनी केली आहे. Speed news 24साठी विनोद शिंगे.